अशा विविध पदव्या देऊन ज्यांना उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील लोकांनी ज्यांचा सन्मान केलेला आहे, असे लाडके भाऊ, लाडके नेते, लोकप्रिय आमदार माननीय संजय भाऊ बनसोडे यांना विनंती करतो की आपण सत्काराला उत्तर द्यावं.
आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला ज्यांनी आशीर्वाद या ठिकाणी देऊन गेले ते गुरुवर्य गहिनीनाथ महाराज औशेकर, ज्यांचा आज आपण भव्य असा नागरी सत्कार सोहळा संपन्न करीत आहोत, ते महाराष्ट्राचे सहकार मंत्री आणि आपल्या सगळ्या जिल्ह्याचे नेते आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, महायुतीचे सर्व पदाधिकारी, नागरिक बंधू भगिनींनो, पत्रकार बांधवांनो, नागरी सत्कार सोहळ्याचे सर्व समितीचे सदस्य, खरं तर मी पहिल्यांदा तुमची मनापासून दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. 4 वाजताची वेळ होती, आता 9 वाजले, जवळजवळ 6 तास लेट झालाय कार्यक्रम. अनेक गावातून, अनेक वार्डातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपण आमचं स्वागत, आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी करण्याकरता आपण आला होता, त्याबद्दल मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदाच तुमचे मनापासून दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो, माफी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मागतो. आणि आज तुम्ही जे भव्य असा नागरिक सत्कार सोहळा आणि माझा सत्कार या ठिकाणी केला आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने मला विजय केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे आभार या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं महाराष्ट्र राज्याच्या सहकार मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल 3.5 लाख लोकांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन सुद्धा या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, बरंच काही बोलण्यासारखं आहे, खूप वेळ झाला असल्यामुळं थोडक्या शब्दामध्ये मी या ठिकाणी बोलतो. आपल्या सगळ्यांना आनंद आहे, की राज्याचं सहकार खातं मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर आपल्या लातूरला मिळालेलं आहे. मला वाटतं निलंगेकर साहेब होते ना, सोनवणे, केशवराव सोनवणे साहेब, केशवराव सोनवणे साहेबांच्या नंतर जर एवढं मोठं खातं कुणाला मिळालं असेल तर ते आपल्या आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून सगळ्याला आपल्याला त्या ठिकाणी आनंद आहे. राज्यमंत्री होते, राज्यमंत्री, कॅबिनेट राज्यमंत्री बाबासाहेब पाटील साहेबांचे माझे 1989 पासूनचे स्नेहाचे संबंध आहेत. ज्यावेळेस बाळासाहेब जाधव साहेब 3 वेळेस उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी होऊन गेल्यानंतर ज्यावेळेस 89ची निवडणूक अहमदपूरमधून बाळासाहेब जाधव साहेब त्या ठिकाणी लढवले, त्यावेळेस एक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांचा प्रचार करण्याचं काम अहमदपूरमध्ये आणि चाकूरमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी करत होतो. त्यावेळेसपासून माझ्या आणि बाबासाहेब पाटील साहेबांचे स्नेहाचे संबंध त्या ठिकाणचे आहेत. गेले आज बघा तुम्ही 89 त्यात 2025 आहे, एवढ्या वर्षाचे आमचे स्नेहाचे संबंध आजही अतिशय चांगल्या पद्धतीचे संबंध आहेत. कारण बाबासाहेब पाटील साहेबांबद्दल बोलताना खूप काही बोलता येईल. आज त्यांना साजेस असं खातं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सहकार क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांच्या राजकारणाची जीवनाची सुरुवात सुद्धा सहकारामधून त्या ठिकाणी झालेली होती. आणि म्हणून बँक असेल, कारखाना असेल, पतसंस्था असतील किंवा शिक्षण संस्था असतील, अशा अनेक चांगल्या चांगल्या युनिट आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांनी एक नंबर यांच्या मतदारसंघामध्ये करून दाखवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक बँका मी बघितल्या, पण महेश बँकेचा उल्लेख आपण त्या ठिकाणी करावा लागेल. कमी कालावधीमध्ये महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँक संबंध महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं काम आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. कारखान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बालाघाट कारखाना म्हणून ज्याला ओळखलं जात होतं, अनेक लोकांनी चालवण्याचा प्रयत्न केला पण ते चालवू शकले नाहीत. पण बाबासाहेब पाटील साहेबांनी तो कारखाना त्यांच्या ताब्यात घेतल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छपणानं तो कारखाना चालवून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक शिक्षण संस्था उभा करून महाराष्ट्र करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी करतायत. आज तुम्ही कोस्टल रोडमध्ये गेलात किंवा अटल सेतूमध्ये गेलात किंवा मेट्रोमध्ये गेलात किंवा समृद्धी महामार्ग जर बघितला तर तुम्हाला नवीन महाराष्ट्र त्या ठिकाणी दिसणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि आणखीन सुद्धा महाराष्ट्राची प्रगती करण्यासाठी हे महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करेल. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे विकसित भारत करायचं, 2047 पर्यंत आपल्याला विकसित भारत करायचं आहे. ते विकसित भारत काय, तर देशाची अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन ही अर्थव्यवस्था त्या ठिकाणी करायची आहे. म्हणजे जगामध्ये आपण 1 ते 2 3 मध्ये आपण येण्याकरता आपली अर्थव्यवस्था त्या ठिकाणी मजबूत त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्याकरता हे महायुतीचं सरकार, हे मंत्रिमंडळ त्या ठिकाणी काम करेल असा विश्वास सुद्धा या ठिकाणी मला आहे. आणि परत एकदा खरंच म्हणजे इथं सर्व महायुतीचे पदाधिकारी आहेत. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये जावं, तुमचे आभार व्यक्त करावेत, हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही राबवण्याचा ठरवला. पण नागरी सत्कार समितीच्या वतीने सांगण्यात आलं की भाऊ आम्हाला पहिल्यांदा तुमचा सगळ्या उदगीर आणि जळकोटकरांच्या वतीने आमचा सत्कार करायचा आणि सत्कार झाल्यानंतर आपण गाव भेट अभियान त्या ठिकाणी देऊया. आणि निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर आपण सर्वजण पहिल्यांदाच आपण या ठिकाणी भेटतोय आपण. आणि म्हणून मी मनापासून, अंतकरणापासून, हृदयापासून सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं आणि जनतेचे सुद्धा मी मनापासून त्या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही प्रचंड मेहनत घेतली माझ्यासाठी. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही सगळे त्या ठिकाणी काम करत होता. माझे वरिष्ठ काम करत होते, माझे तरुण मित्र काम करत होते, माझ्या महिला भगिनी त्या ठिकाणी काम करत होत्या, माझ्या लहान बालक सुद्धा माझ्यासाठी त्या ठिकाणी काम करत होते. एवढं घरातला कुटुंबातला व्यक्ती आपण स्वतः निवडणुकीला थांबलात अशा भावनेतून हे निवडणूक तुम्ही लढवत त्या ठिकाणी होता. मला कधीही स्वतःला वाटलं नाही की मी निवडणूक लढवतोय म्हणून. ज्या गावात जाईल, ज्या वार्डामध्ये जाईल, त्या वार्डामध्ये गेल्यानंतर तिथली जनताच निवडणूक लढवते का काय असं मला त्या ठिकाणी वाटत होतं आणि तसंच त्या ठिकाणी झालं. 70% मतदान हे मला देऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड त्या ठिकाणी केलेला आहे, तुम्हाला सांगतो. कारण हे केवळ आणि केवळ तुमच्या मेहनतीमुळे त्या ठिकाणी घडलेलं आहे.
सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान करून दुसऱ्यांदा एवढ्या मोठ्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी निवडून आणलं आणि असंच तुमचं भविष्यात सुद्धा माझ्यावरती आशीर्वाद, तुमचं प्रेम राहू द्या, एवढी नम्र हात जोडून त्या ठिकाणी विनंती या ठिकाणी करतो. आणि नागरी सत्कार समितीचे सर्व पदाधिकारी खूप मेहनत घेतला तुम्ही. 8 दिवस झालं मी बघतोय की सगळ्यांनी, सगळे महायुतीचे पदाधिकारी, या सत्कार समितीचे सर्व पदाधिकारी कसलाही एक सुद्धा फोन नाही. भाऊ फक्त तुम्ही आणि बाबासाहेब पाटील साहेब सत्काराच्या कार्यक्रमा दिवशीच त्या ठिकाणी यायचं म्हणून आम्हाला सांगितलं. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एवढी मेहनत करून उदगीर जशी दिवाळी, दसरा किंवा आपण एकदा मोठा कार्यक्रम तसा एकदम तुम्ही सजवलेले त्या ठिकाणी आहे. आज कुठं सुद्धा एक सुद्धा बॅनर लावायला जागा त्या ठिकाणी तुम्ही शिल्लक त्या ठिकाणी ठेवलेली नाही. मनापासून आम्हा दोघांचं, गोविंद अण्णांचं आपण त्या ठिकाणी स्वागत केलं. खरं तर अण्णाला सुद्धा राज्यमंत्री पदाचा दर्जा त्या ठिकाणी मिळालेला आहे. अण्णांनी सुद्धा अनेक वर्ष समाजसेवा करण्याचं काम आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये गोविंदांना केंद्रे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. युवकांच्या चळवळीमधून अण्णा एक तयार झालेलं व्यक्तिमत्व आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहे. जनता दलामध्ये काम केलं, भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार झाले. आमदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी काम होतं आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीनं त्यांना राज्यमंत्री पदाचा एक महामंडळ त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून त्यांचा सुद्धा सत्कार त्या ठिकाणी झाला. त्यांचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन आणि कौतुक सुद्धा या ठिकाणी करतो. पण अण्णा, तुम्हाला त्या पदावरच थांबायचं नाही, आम्हाला पुढचं सुद्धा मोठं पद तुम्हाला त्या ठिकाणी आम्हाला बघायचंय. वरील स्टेजवरील सर्व मान्यवर सुद्धा आता आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आता, मग जिल्हा परिषद असतील, महानगरपालिकेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील किंवा नगरपंचायतच्या असतील, आपल्याला महायुती म्हणूनच आपल्याला लोकांच्या समोर आपल्याला त्या ठिकाणी जायचंय. मध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आपण तहसीलच्या कार्यालयात असेल, जिल्हा परिषदेच्या कार्यालयात असेल, कलेक्टरच्या कार्यालयात असेल किंवा मंत्रालयामध्ये असेल, मला जिथं जिथं तुम्हाला नेऊन जनतेचे कामं करायचे असतील तिथं सुद्धा मी येण्याचा प्रयत्न करेन. आणि आता मंत्रालयामध्ये सुद्धा एक आपल्या हक्काची, जसं मागच्या वेळेस माझं चेंबर होतं, मंत्री म्हणून होतो, तसं आपल्या हक्काचा व्यक्तिमत्व आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब सुद्धा मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आपल्याला निधीच्या बाबतीमध्ये कुठेही कमतरता भासणार नाही हा विश्वास सुद्धा मला त्या ठिकाणी आहे. परत एकदा मी आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं मंत्रीपद आणि सहकार मंत्रीपद भेटल्याबद्दल अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर ज्यांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत.